नमस्कार मित्रांनो, आजच्या बोनोलीच्या व्हिडिओमध्ये आज तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज बघूया कोण कोण आलं या बोनोलीच्या मैदानामध्ये. एक भव्य दिव्य असा एक बिनजोडचा मैदान. आज पाहूया कोणते कोणते नंदी आलेत आणि फाटी पण सुंदर अशा रीते या ठिकाणी बनवलेली आहे. पाहू शकतात बोनोलीचं नियोजन मागे कसं व्यवस्थितरित्या असतो. मागे स्टेज आणि त्या ठिकाणी लाईव्ह स्क्रीनचा देखील बंदोबस्त करायला लावलेला आहे. खूप चांगला नियोजन आहे बोनोलीचा. आज पाहूया कोणते कोणते नंदी आलेत. जे माझे बंधू भाऊ यूट्यूबर्स आहेत, जे काय आज नवीन उतरलेत या क्षेत्रामध्ये, त्यांना मी एकच सांगू इच्छितो, तुम्ही जे पण कॉन्टेंट कराल ते चांगलं दाखवा, सर्व गोष्टी चांगलं दाखवण्याचा प्रयत्न करा. अन्यथा जे आमचे मुंबई बैलगाडा संघटना त्या यूट्यूबची कमिटी आहे त्याच्यातर्फे जर कोणी काय चुकीच्या गोष्टी दाखवल्या तर त्याच्यावरती शंभर टक्के कारवाई करण्यात येणार आहे. त्यामुळे जे पण नवीन यूट्यूबर्स आहेत सर्व काही चांगलं दाखवण्याचा प्रयत्न करा, हीच माझी इच्छा असेल. तर मित्रांनो आज पाहू शकतात आजचा सर्व जो लाईव्हचा नियोजन असणार आहे या दादाच्या चॅनलवरती असणार आहे. दादा नमस्कार.
हा.
कोणत्या चॅनलवरती आजचा ग्रामीण टेनिस क्रिकेटवरती लाईव्ह असणार आहे का?
ग्रामीण टेनिस क्रिकेट. हा हा.
लिंक चालू आले मित्रांनो, पाहू शकतात जी टी सीवरती लाईव्ह असणार.
हा, चालेल.
पाहू शकतात आजच्या मैदानाचं आकर्षण असणाऱ्या या सायकली मैदानात आता आलेल्या आहेत. तात्यांच्या स्मरणार्थ या सर्व सायकली ठेवण्यात आलेल्या आहेत मैदानात. टोटल नऊ सायकली असणार आहेत. तर कशा प्रकारे वितरण असणार आहे सर्व विचारून घेऊया. दोन तीन चार मित्रांनो सायकली व्यवस्थितरित्या आता न्यायला लावलेल्या आहेत. पाहू शकता सगळ्या सायकली स्टँडवरती लागल्या आहेत.
चंद्रकांत शेठ पाटील आपण आला असेल तर आपण स्टेजवर यायचे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आजच्या मैदानामध्ये एक आगले वेगळे बक्षीस ठेवले, ज्याप्रमाणे आपले तात्या होते ते ते देखील असेच एक मैदानाचं आकर्षण म्हणून वेगवेगळ्या गोष्टी ठेवायचे, त्याप्रमाणे तुम्ही देखील ठेवलेत. काय सांगाल आजच्या सायकलींच्या बद्दल?
आजच्या सायकली अशा ठेवल्यात आम्ही, कसं प्रत्येक गाडवाल्याला बक्षीस मिळलं नाही तर आम्ही अशा ठेवल्या त्या तीन ते अकरा हजाराची शर्यत करील त्यांची एक चिठ्ठी उडवली जाईल, त्यांना एक सायकल. अकरा ते एकवीस त्यांची एक चिठ्ठी उडवली, त्यांना एक सायकल. एक ड्रायव्हरांसाठी नाही जे सुट्टीला असतात त्यांच्यासाठी एक सायकल. अशा सायकली ठेवल्यात आम्ही. बाकी बिंजोरसाठी आहे.
ज्याप्रमाणे खूप चांगलं असं बक्षीस ठेवलेलं आहे, त्या बक्षिसाबद्दल काय सांगाल तुम्ही? कारण का असे बक्षीस कुठेतरी तात्या होताना ठेवायचे ते.
बक्षीस कसं आम्हाला पण शौक आहे शर्तींचा ना, प्रत्येक अड्डावाल्याचे काही बालद्यात जातात पण आता कोणाच्या तरी घरी सायकल जाईल त्याला आनंद वाटेल बस.
मित्रांनो पाहू शकता हा खूप मोठा ग्रुप आहे. या ठिकाणी बोनलकर म्हटले तर एक मैदानाची ओळखच म्हटले जाते. बोनोलीचा मैदानाचं नियोजन कधीच फेल जात नाही. कारण का
बघा आला बघा मैदानामध्ये एक काल.
सांगाल तुम्ही आजच्या मैदानाविषयी?
आजचा मैदान म्हटलं तर बोनिवलीचं एक अ, चांगल्या फाटी पण चांगली आहे आजच्या मैदानाची आणि या मैदानाचे आधारस्तंभ आप- आपले किशोर तात्या बाबा आपले यांना खूप मिस करतात पोरं, कारण का त्यांचा सपोर्ट आम्हाला म्हणजे कुठं वेळ अड्डा असला तरी पण आम्हाला फुल सपोर्ट असायचा. ते आम्ही जी गाडी जमवायचे ते बोलायचे पोरांना, तुम्ही जी गाडी जमाल ती तुम्ही गाडी खेळा बिंदास, मी तुमच्या पाठीशी आहे. त्यांना खूप मिस करतो आम्ही.
नक्कीच ना, कारण का ना ते असताना ना त्यांनी मैदानाचे चांगला कसा मैदान भरवता येईल आणि त्यांची म्हणजे मी मागच्या मैदानाला बघितली, जो एक मोठा मैदान झाला त्यावेळेस त्यांनी स्वतःच्या मैदानासाठी मोठमोठ्या गाड्या जमवून आणलेल्या. काय सांगाल तुम्ही?
हो बरोबर आहे, ते मोठमोठ्या गाड्या पण जमत होत्या आणि कुठे पण म्हणजे मैदानाला गालबोट पण लावून देत नव्हते, कारण का समोर तात्या बाबा असले म्हणजे समोरचे गाडा मालक पण शांत असायचे, कारण का ते जे बोलतील तेच खरं असायचं.
अं, चालेल, या बोनोलकरांना आजच्या मैदानासाठी मी शुभेच्छा देतो. खूप चांगला मैदान पार पडो.
धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, आज आपण अ, पाहू शकतात अ, मुंबईमधला सध्या तरी या सीझनला टॉपचा नंदी असणार तो या ठिकाणी खुटारीकरांचा सोन्या, अ, श्रवण गोवर्धन म्हात्रे यांचा सोन्या आज मैदानात दाखल झालेला आहे. पाहू शकतात मित्रांनो, या सीझनमध्ये एकही गाडी अशी नाही जी सोन्याने हार पत्कारली असेल. या ठिकाणी सर्व मैदान गाजवणारा एकमेव अ, मुंबईमधला खूप अ, छान असा नंदी सोन्या मैदानात आलेला आहे. तर मित्रांनो पाहू शकतात आणखी बरेचसे नंदी मैदानात आलेले आहेत. काय काय नियोजन असणार आज सर्व काय पाहूया आणि सर्व नंदींची माहिती घेऊया. बाबू शेठ नमस्कार.
काय म्हणतो केतन?
आज कोणते कोणते नंदी घेऊन आलेत मैदान?
हे का आपल्या घरचा साज आणला, बावरे आणि मैब्या.
बावऱ्या आणि महिब्या.
मैब्या.
काय काय नियोजन असेल आज?
हम्म. नियोजन आपल्याला बावऱ्याला सुकण्याची टिटवी आहे.
हां काय, आणि याचा?
याला जमून गाडी दिलेला आहे लपून आहे बैऱ्यामध्ये.
हां काय, पायऱ्यामध्ये. नक्कीच मित्रांनो पाहू शकतात त्या ठिकाणी खूप सारे नंदी आलेले आहेत ना, त्यामध्ये देखणे नंदी आज आलेले आहेत. आज नक्कीच गुलाल गुलाल करून जावा या मैदानात, ही तर अच्छा असेल.
शंभर टक्के.
मित्रांनो पाहू शकतात खूप सारे नंदी आले आहेत आणि खूप सारे गाडा मालक देखील आलेले आहेत. तर विचारूया, थोडेसे गाडा मालक आलेले आहेत त्यांना. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, तुमची ओळख द्या सर्व आपल्या यूट्यूब अर्सला. काय
मी किरण शेलार, वांगणी.
आज अ, कोणते कोणते नंदी तुम्ही मैदानात आणलेले आहेत?
अर्जुन आणला आणि फायर आणला आता.
अ, कुठे बांधलेले आहेत अर्जुन आणि फायर?
आता उतरतील गाडीतून.
उतरतील. अ, काय नियोजन असणार आहे फायरचा आणि अर्जुनचा काय?
गाडी जमले बिंदोडवर, एक बैल दाखवून.
हं, हं. जमले गाडी. चालेल, माझ्याकडनं शुभेच्छा असेल तुम्हाला.
धन्यवाद.
हं.
ग्रुप.
दादा नमस्कार.
नमस्कार.
एक एस वाय पी ग्रुपचा मार्गदर्शन करणार तुम्ही देखील जात आहे. दादा माहिती द्या ना सर्व या नंदींची तुमच्या.
आज अ, सुंदर आणलं आहे आणि ह्यो छोटा भुंगा आणि टायगर पण आले आहेत. तिन्ही बैल आलेली आहेत.
अ, छोटा भुंगा एक विशेष नाव ठेवलेलं आहे तुम्ही, त्याबद्दल माहिती द्या ना.
हा त्याचा लहानपासून लहानपणापासून त्याचा छोटा भुंगाच नाव होता, तोच नाव आम्ही ठेवला. आमची इच्छा होती का सिकंदर नाव ठेवायचा, तर पोरं बोलली का जाऊ दे, लहानपणापासून तेच नाव आहे आणि भुंगासारखा घडेल म्हणून त्या हिशोबात आम्ही त्या नाव तोच ठेवला.
आणि मी असं ऐकून एका लक्ष्मण ड्रायव्हर यांची देखील विक्री तुमच्या घरी आलेली आहे, खरेदी तुमची?
हो, आलेली आहे. आता ते माझे मित्र आहेत शिरीषेठ पाटील, आम्ही दोघंजण एकत्रच असतो, त्यांच्या नियोजनामध्ये असतो सर्व. आता ते काय बोलतील तसं.
चालेल का, माझ्याकडनं शुभेच्छा असेल तुम्हाला मैदानासाठी. तर मित्रांनो पाहू शकता तर पक्ष देखील मैदान आलेलं आहे. या दादांना विचारूया आज पक्षाचं काय नियोजन असतं. दादा नमस्कार, तुमची ओळख द्या अं, आणि तुमचा हा पक्ष आज मैदानाला काय नियोजन आहे आज पक्षाचा?
नमस्कार. महेश भोईर. दोन गाड्या जमलेल्या आहेत.
बॅनरवरती जमलेले आहेत.
हा, बॅनरवरती जमलेल्या.
अं, बॅनरवरची गाडी गाडी तुम्ही किती वाजता काढणार आहेत काय?
एक वाजता काढणार आहे, एक दीडच्या दरम्यान काढणार एक गाडी.
आणि आणि दुसरी गाडी एक तीन चार वाजता.
तीन चारच्या नंतर.
मग याचीच जमलेले आहेत का दुसरं अजून पहिले?
नाही, दुसऱ्या पेरेवाल्याच्या जमल्यात, पक्षा लपून.
चालेल चालेल, माझ्याकडनं शुभेच्छा असेल पक्षाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, पाहू शकतात अतिशय ॲग्रेसिव्ह असा हा अंजीर शिलगावकरांचा अं, पाहू शकतात मैदानात आलेला आहे. अं, खूप सारे मैदान गाजवले. तर मागील एक अं, पश्चिम महाराष्ट्रात सांगण्यात आला तर एक घरच्या अं, जी गाडी होती अं, जी गाडी होती अंजीर आणि दबंग, अं, त्या गाडीने देखील फायनलचे गुलालाचे मानकरी झाले आणि आज या बोनोली फाटीमध्ये पळण्यासाठी अंजीर मैदानात आलेले आहे. त्याला माझ्याकडनं तरी खूप श- शुभेच्छा असतील. आणि तसंच या रुद्राला का कारण का ही कायमस्वरूपी रुद्रा आणि अंजीर ही गाडी नेहमी पलते या मैदानामध्ये. माझ्याकडनं तरी दोन्ही नंदींना शुभेच्छा असतील. नमस्कार, आज कोणत्या कोणत्या नंदी आणल्या तुम्ही मैदानात?
नमस्कार दा. आज अ, बादलच्या दावणीतला वजीर आहे, शंभू आहे, आहेत अजून अ, छोटा बादल आहे, सुंदर आहे.
अं, बरेचशा नियोजन करून आलेलं आज.
बरी चार पाच वासरं आहेत घरची, कारण आज बादलला नाही आणला म्हणून मी वासरं घेऊन आलो.
अं, बोनोलीची फाटी कुठेतरी आपल्या लकीच बोलली जाते ना?
बोनिवलीची फाटी एक आपली घरची फाटी आहे, काय विशेष नाही तेवढा.
चालेल, माझ्याकडनं तुमच्या सर्व नंदींना शुभेच्छा असतील मैदानात.
तुम्हालाही तुमच्या चॅनलला शुभेच्छा आमच्याकडून.
मित्रांनो पाहू शकता तर डी एस पी ग्रुप चिखलोली यांचे बरेचसे नंदी मैदान आलेले आहेत. काय नियोजन आहे विचारूया आज. दादा नमस्कार, आज काय नियोजन आहे, कोणते नंदी आणलेत?
नमस्कार. आज आमचा सोन्या आहे, घरची गाडी देवा आहे, टिपकी आहे, रावडी आहे.
अं, रावडी आताच मागाशी कुठेतरी मैदानात जाताना बघितलेला ना, तसंच येत होतं धावत.
तो तिकडनं पोराही नेला होता त्याला मैदान दाखवासाठी, पण ते काय आला उडी मारली त्याला, पहिला टाइम नेला आपण अं, सोडायला तिकडं, तो उडी मारून धावत आला, सुटून आला रस्त्यातून.
चालेल, अं, आजची तुमची धावण तर खूप चांगली आहे, पैरे पण चांगले असतील, अं, चांगलं नियोजन असेल, काय सांगाल?
नियोजन आमचं आहे चांगलं, पण आम्हाला नियोजन सांगायचं नाही कोणता बैल आहे, काय आहे, कुठल्या बैलामध्ये, ते गुपित आहे.
चालेल चालेल, माझ्याकडनं शुभेच्छा असेल तुमच्या चारी नंदींना.
Thank you.